मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहात आदिवासी टोकरे कोळी जमातीसह सर्व पोट जमातीची सहा ऑगस्ट या तारखेला मंगळवारी रोजी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची मीटिंगनी आयोजन करण्यात आले होते. मीटिंग दरम्यान जात प्रमाणपत्राबाबत सनदी अधिकाऱ्यानं मुख्यमंत्र्यांसोबतच समोरच बोगस असा उल्लेख केल्यानं आदिवासी कोळी समाजाने सह्याद्री अतिथीगृहात रुद्रावतार धारण केलं. दरम्यान सरकारनं आदिवासी टोकरे कोळी आणि अन्य पोट जातींना अनुसूचित जातीच्या प्रमाणपत्रांच्या संदर्भात बोलावलेल्या बैठकीवर बहिष्कार टाकत सरकार विरोधात घोषणाबाजी केली. गोंधळ सुरू झाल्यानं मुख्यमंत्र्यांना बैठक गुंडाळावी. डॉक्टर भारुड यांच्या निषेधार्थ माननीय हेमंतभाऊ सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली टोकरे कोळी, महादेव कोळी, ढोर कोळी जमातीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत शहादा येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी आदिवासी टोकरे कोळी जमातीचे हेमंत सूर्यवंशी, गणेश कुंवर, बबन कोळी, सरपंच गोरख शिंदे कमरावद, उपसरपंच गणेश सोलंकी अलखेड, गोपाळ कोळी, प्रवीण कोळी, कुश कोळी, दिनेश कोळी, मनीष कोळी, प्रवीण कोळी, नितीन कोळी, भारत कोळी, चेतन शिंदे व विविध गावातील कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. गणेश कुंवर, सारंगखेडा प्रतिनिधी.
आज सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शहादा प्रांताधिकारी अधिकाऱ्यांकडे निवेदन सादर करण्यात आलेलं आहे. काल सहा आठ दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे सह्याद्री विश्रामगृहावर टोकरेकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी जमाती आणि आमदार तसेच सर्व संशोधन अधिकारी यांची बैठक मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली लावलेली होती. त्यात बैठकीत चर्चा दरम्यान doctor Rajendra Bharud I A S आदिवासी संशोधन तथा प्रशिक्षण केंद्र संस्था पुणे येथील आयुक्त म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांनी टोकरेकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी या जमातीला बोगस तथा खोटे असं म्हटलेलं आहे. तर असा त्यांना अधिकार कोणी दिला? खरं तर विषय असा आहे की डॉक्टर भारूड जरी हे क्लास वन अधिकारी राहिले, मात्र कोणत्याच जाती जमातीला खोटे म्हणण्याचा अधिकार संविधानाने यांना दिलेला नाही. तुम्ही संविधानात चौकटीत राहावा, नाहीतर येणाऱ्या प्रत्येक कालावधीमध्ये आणि या जमातीच्या ज्या तुम्ही भावना दुखवल्या आहेत त्या भावनांचं जर का या शासनाने नोंद घेतली नाही आणि आजपर्यंतचे हायकोर्टाचे निकाल अधिकाऱ्यांना अगोदर वाचावे मग असं बेताल वक्तव्य करावं असं आम्ही सर्व टोकरेकोळी, महादेवकोळी, मल्हारकोळी आपल्याकडे विनंती करतो. आणि शासनाला विशेष विनंती अशी आहे की जे काही जात प्रमाणपत्र संबंधितले कार्यालय आहेत त्यात ओ टी एस पी आणि टी एस पी यापैकी कोणताच एस टी अधिकारी नको, गैर एस टी अधिकारी न्यायाला न्याय देऊ शकतो अशी आमची मागणी आहे. आणि पंधरा ऑगस्ट येत्या पंधरा ऑगस्ट रोजी जर का शासनाने डॉक्टर भारूड यांना निलंबित केलं नाही, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली नाही, तर आम्ही सर्व नंदुरबार जिल्ह्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी याच कार्यालयासमोर शासनाच्या विरोधात एका दिवसाचं आम्ही लाक्षणिक आंदोलन लावणार आहेत. आम्हाला खोटं म्हणण्या अगोदर सर्वांनी डी एन ए टेस्ट करून घ्यायचं आणि नाहीतर आमचे डी एन ए आम्ही टेस्ट करून द्यायला तयार आहेत. म्हणून यापुढे खोटं म्हणण्याची कोणी जरूरत करू नये आणि नाहीतर आम्ही आमची राजकीय, आमची ताकद, आमची मतांची ताकद, आमची समाजात संघटनेची ताकद दाखवू. जय महाराष्ट्र.